मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्येचे एक व तीच संख्या असे दोनच अवयव किंवा विभाजक असतात तिला मूळ संख्या म्हणतात. तर आपण पाहिलं 6चे 1, 2, 3 आणि 6 असे एकूण 4 अवयव किंवा विभाजक आहेत, म्हणून 6 ही मूळ संख्या नाही. विभाजक म्हणजे 6ला निशेष भाग जाणाऱ्या संख्या. आपण जर 15 घेतलं, 15चे 1, 3, 5 आणि 15 असे एकूण 4 अवयव आहेत, म्हणून 15 सुद्धा मूळ संख्या नाही. जर आपण 7 घेतलं, 7चे 1 व तीच संख्या म्हणजे 7 असे दोनच अवयव आहेत, म्हणून 7 ही मूळ संख्या आहे. आता आपण 1 ते 100 पर्यंत एकूण किती मूळ संख्या आहेत ते पाहूयात. पहिली मूळ संख्या आहे 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89 आणि 97 या 1 ते 100 मधील एकूण 25 मूळ संख्या आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24 आणि 25. तर आता 1 ते 100 पर्यंत एकूण मूळ संख्या पाहिल्या आपण, तर त्यांच्या आता आपण बेरजा पाहूयात.
1 ते 10 दशकामधील 2, 3, 5 आणि 7 या मूळ संख्यांची बेरीज येते 17. 11 ते 20 या दशकातील 11, 13, 17 आणि 19 या मूळ संख्यांची बेरीज येते 60. 21 ते 30 मधील 23 आणि 29 या मूळ संख्यांची बेरीज येते 52. 31 ते 4 या दशकातील मूळ संख्यांची बेरीज येते 68. 41 ते 50 मधील 41 अधिक 43 अधिक 47 बेरीज येते 131. 51 ते 60 मधील 53 आणि 59 या मूळ संख्यांची बेरीज येते 112. 61 ते 70 मधील 61 अधिक 67 या मूळ संख्यांची बेरीज येते 128. 71 ते 80 मधील 71 अधिक 73 अधिक 79 या मूळ संख्यांची बेरीज येते 223. 81 ते 90 यामधील मूळ संख्या आहे 83 आणि 89 यांची बेरीज येते 172. आणि 91 ते 100 मधील एकच मूळ संख्या आहे 97. 1 ते 100 मधील एकूण 25 मूळ संख्यांची बेरीज येते 1060. हे खूप महत्त्वाचं आहे. 7 2 9 9 17 18 20 31 31 आणि हे 9. तर आता आपण 1 ते 50 पर्यंत किती मूळ संख्या आहेत ते पाहूयात. 1 ते 50 पर्यंत मूळ संख्या आहेत 15. 50 किंवा 51 ते 100 पर्यंत किती मूळ संख्या आहेत तर त्या मूळ संख्या आहेत 10.
1 ते 100 पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहे? 1 ते 100 पर्यंत एकूण मूळ संख्या आहेत 25. 100 ते 200 पर्यंत किंवा 101 ते 200 पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत? तर एकूण मूळ संख्या आहेत 100 ते किंवा 101 ते 200 पर्यंत एकूण मूळ संख्या आहेत 21. 1 ते 200 पर्यंत एकूण मूळ संख्या किती असतील? तर 1 ते 100 पर्यंत आहेत 25 अधिक 101 ते 200 पर्यंत आहेत 21, एकूण झाल्या 46 मूळ संख्या. सर्वात लहान मूळ संख्या कोणती? तर सर्वात लहान मूळ संख्या आहे 2. एकमेव सममूळ संख्या कोणती? तर एकमेव सममूळ संख्या आहे 2च. सर्वात लहान विषम मूळ संख्या कोणती? तर सर्वात लहान विषम मूळ संख्या आहे 3. सर्वात मोठी दोन अंकी मूळ संख्या कोणती? सर्वात मोठी दोन अंकी मूळ संख्या आहे 97. सर्वात लहान तीन अंकी मूळ संख्या कोणती? तर सर्वात लहान तीन अंकी मूळ संख्या आहे 101. सर्वात मोठी तीन अंकी मूळ संख्या कोणती? तर सर्वात मोठी तीन अंकी मूळ संख्या आहे 997. 2 गुणुले 3 गुणुले 5 गुणुले 7 गुणुले 11 गुणुले 13 अशा पद्धतीने मूळ संख्यांचा गुणाकार केल्यास एकक स्थानचा अंक कोणता येईल? तर आपण अशा क्रमवार मूळ संख्यांचा गुणाकार केला तर 2 गुणुले 5 जर आपण केलं तर ते येईल 10 आणि 10ला कोणत्याही मूळ संख्येनं जरी गुणलं आपण तरी एकक स्थानी 0 हा अंक येणार आहे. कोणता अंक येणार आहे? तर 0 हा अंक येणार आहे.
3 गुणुले 5 गुणुले 7 गुणुले 11 गुणुले 13 अशा पद्धतीने मूळ संख्यांचा गुणाकार केल्यास एकक स्थानचा अंक कोणता येईल? 3 गुणुले 5 गुणुले 7 गुणुले 11 गुणुले 13 गुणुले 17 गुणुले 19 अशा पद्धतीनं आपण विषम मूळ संख्यांचा गुणाकार केला तर 3 गुणुले 5 जरी आपण केलं तर ते येईल 15. आणि कुठल्याही विषम संख्येनं 5 एकक स्थानी असलेल्या संख्येस गुणलं तर एकक स्थानी 5 हाच अंक येतो, म्हणून आपलं उत्तर असेल 5. 1 ते 100 मधील मूळ संख्यांच्या अंकांची अदलाबदल केली असता पुन्हा मूळ संख्या मिळते. अशा किती मूळ संख्या आहेत? तर अशा मूळ संख्या आहेत 9. कोणत्या आहेत ते पण पाहूयात. 11, 13, 17, 31, 37, 71, 73, 79 आणि 97 यांच्या अंकांची अदलाबदल जरी केली तरी आपल्याला मूळ संख्याच मिळतात. म्हणून अशा 1 ते 100 पर्यंत एकूण 9 मूळ संख्या आहेत ज्यांच्या अंकांची अदलाबदल जरी केली तरी आपल्याला मूळ संख्या मिळते. जोडमूळ संख्या म्हणजे काय? ज्या दोन मूळ संख्यामध्ये 2चा फरक असतो त्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. अशा आपण जर बघितलं 3 आणि 5 यामध्ये 2चा फरक आहे, म्हणून ही जोडमूळ संख्यांची जोडी आहे. 5 7 ही पण जोडमूळ संख्यांची जोडी होईल, कारण यामध्ये 2चा फरक आहे. अशा संख्यांना जोडमूळ संख्या असं म्हणतात. तर एकूण जोडमूळ संख्या किती आहेत ते आपण पाहूयात.
1 ते 100 पर्यंत जोडमूळ संख्यांच्या किती जोड्या आहेत ते पाहूयात. पहिली जोडी आहे 3 5, दुसरी जोडी आहे 5 7, तिसरी जोडी आहे 11 13, चौथी जोडी आहे 17 19, पाचवी जोडी आहे 29 31, सहावी जोडी आहे 41 43, सातवी जोडी आहे 59 61, आठवी जोडी आहे 71 73. अशा एकूण 1 2 3 4 5 6 7 8, 1 ते 100 पर्यंत जोडमूळ संख्यांच्या 8 जोड्या आहेत. सहमूळ संख्या म्हणजे काय? ज्या दोन संख्यामध्ये एक हाच सामायिक अवयव किंवा विभाजक असतो त्यांना सहमूळ संख्या म्हणतात. उदाहरणार्थ 24 आणि 7 ह्या सहमूळ संख्या आहेत, कारण दोघांमध्ये एक हाच सामायिक अवयव आहे. 15 11 या सुद्धा सहमूळ संख्या आहेत, कारण यांच्यामध्ये सुद्धा एक हाच सामायिक अवयव आहे. 42 41 या पण सहमूळ संख्या आहेत, कारण यांच्यामध्ये पण एक हाच अंक सामायिक असतो. पुढं आपण पाहूयात संयुक्त संख्या. ज्या ज्या संख्येचे दोनपेक्षा जास्त अवयव किंवा विभाजक असतात तिला संयुक्त संख्या म्हणतात. मूळ संख्येचे एक आणि तीच संख्या असे दोनच विभाजक असतात, तर संयुक्त संख्येचे दोनपेक्षा जास्त विभाजक असतात. आपण जर बघितलं 15चे अवयव बघूयात. 1, 3, 5 आणि 15 एकूण अवयव झाले 4. 16चे अवयव बघूयात. 1, 2, 4, 8 आणि 16. 15 आणि 16 यांना संयुक्त संख्या म्हणतात. 10चे जर आपण अवयव बघितले 1, 2, 5 आणि 10. 10 सुद्धा संयुक्त संख्या आहे, कारण या संख्येचे दोनपेक्षा जास्त अवयव किंवा विभाजक आहेत.
आता 1 ते 100 पर्यंत किती संयुक्त संख्या आहेत? तर 74 1 ते 100 पर्यंत संयुक्त संख्या आहेत. सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती? सर्वात लहान संयुक्त संख्या आहे 4. सर्वात लहान विषम संयुक्त संख्या कोणती? सर्वात लहान विषम संयुक्त संख्या आहे 9. मूळही नाही आणि संयुक्तही नाही अशी संख्या कोणती? तर ती आहे 1. 1 ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही. कोणत्याही मूळ संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 7, 9 यापैकीच अंक असतात, परंतु 1, 3, 7, 9 हे अंक एकक स्थानी असलेली प्रत्येक संख्या मूळ संख्या असेलच असे नाही. तर पहा, आपण जर 71 ही मूळ संख्या घेतली, एकक स्थानी आहे 1. 97 ही मूळ संख्या घेतली, एकक स्थानी आहे 7. 13 ही मूळ संख्या घेतली, एकक स्थानी आहे 3, परंतु एकक स्थानी 1, 3, 7 आणि 9 हे अंक असले म्हणजे ती मूळ संख्या असतेच असे नाही. उदाहरण पाहूयात. 33 ही मूळ संख्या नाही, कारण तिचे 1, 3, 11 आणि 33 हे अवयव आहेत, म्हणून ती मूळ संख्या नाही. 77 ही पण मूळ संख्या नाही, कारण तिला 11ने निशेष भाग जातो. आता प्रत्येक मूळ संख्या या स्वरूपात लिहिता येते. आपल्याला प्रत्येक मूळ संख्या 6k अधिक किंवा वजा 1 या स्वरूपात लिहिता येते. के म्हणजे 6ची पट, 6ची दुप्पट, तिप्पट. तर पाहूयात 6k अधिक किंवा वजा 1 या स्वरूपात आपल्याला प्रत्येक मूळ संख्या कशा पद्धतीने लिहिता येते. तर बघा, आपण एक मूळ संख्या घेऊया 13. 13 म्हणजे किती? 6 गुणुले 2, 6ची दुप्पट अधिक 1, 6 दोन्ही 12 अधिक 1, इथं के म्हणजे 2. आता आपण घेऊयात 19 ही मूळ संख्या, 6ची तिप्पट अधिक 1, इथं के म्हणजे 3. जर आपण 71 घेतली मूळ संख्या तर आपल्याला अशी लिहिता येईल ती 6 गुणुले 12 वजा 1, बारसक्क 72 वजा 1 71 येईल. इथं के आहे 12. प्रत्येक मूळ संख्या आपल्याला म्हणजे 6 के अधिक किंवा वजा 1 या स्वरूपात लिहिता येते, परंतु 6 के अधिक किंवा वजा 1 या स्वरूपात लिहिलेली प्रत्येक संख्या मूळ संख्या असतेच असे नाही. तर यासाठी आपण उदाहरण पाहूयात. समजा आपण 6ची चौपट केली आणि त्यातून वजा 1 केलं तर 6ची चौपट केली अधिक 1 जर केलं आपण, इथं के असेल 4, 6 चौक 24 आणि 1 25, ही मूळ संख्या नाही आहे. 6ची आपण आठपट केली आणि अधिक 1 जर केलं तर ते 49 येईल. 49 पण ही मूळ संख्या नाही. जर आपण 6ची 20 पट केलं आणि वजा 1 केलं, 20 सख 20 वजा 1 119, 119 ही मूळ संख्या नाही, कारण तिला 7ने भाग जाईल म्हणून ती मूळ संख्या होऊ शकत नाही. परंतु प्रत्येक मूळ संख्या आपल्याला 6 के अधिक 1 अधिक किंवा वजा 1 या स्वरूपात लिहिता येते. हे खूप महत्त्वाचं आहे, IMP आहे. तर ही होती मूळ संख्याबद्दलची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.